Nashik शहराचा विस्तार वाढत जाऊन अंबड औद्योगिक क्षेत्र उदयास आलं. त्यामुळे येथील कर्मचाऱ्यांना निवाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला. कालांतराने सिडको या योजनेमुळे ही समस्याही मार्गी लागली. सिडको ही कामगार वसाहत म्हणून प्रचलित आहे. सिडकोची 1 ते 4 अशा योजनेच्या माध्यमातून घरांचं बांधकाम करण्यात आलं आहे. यात महापालिकेच्या नियमानुसार सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. मात्र लोकसंख्येप्रमाणे सिडकोमध्ये दुचाकी आणि चारचाकी वाहनांची संख्या वाढेल आणि त्यासाठी पार्किंगची आवश्यकता पडेल असं भाकीत यावेळी आलं नाही हे नवलच म्हणावं लागेल. सर्वच प्रकारच्या वाहनांची संख्या इतक्या झपाट्याने वाढत आहे की अक्षरशः शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मैदानी खेळ खेळण्यास जागाच उरली नाही. या मैदानात दुचाकी आणि चारचाकी वाहने लावली जातात. खेळताना गाडीच्या काचा फुटण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत या विद्यार्थ्यांना मैदानात खेळण्यास मनाई केली जाते. विद्यार्थ्यांनी खेळायचं तरी कुठे अशी समस्या निर्माण झाली आहे. चारचाकी आणि दुचाकी वाहनांसाठी पार्किंग आणि शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी खेळण्याचे मैदान संबंधित शासनानं उपलब्ध करून द्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे.
आम्हाला इथे जागा उपलब्ध नाही आहेत, तर कृपया करून आम्हाला इथं ग्राउंडमध्ये जागा करून द्यावा. इथे खूप गाड्या लागतात आणि आम्हाला खेळता पण येत नाही आणि तिकडे काच फुटल्या तर परत सगळेजण आम्हाला बोलतात. तर आम्हाला कृपया करून क्रिकेट खेळायला आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून द्यावे. आणि आम्ही फुटबॉल खेळतो तर गाड्यांना काचा बिचा लागल्या तर आम्ही पण काय करू शकत नाही. तर लोक येतात, ते बोलतात की तुम्ही खेळू नका, मग आम्ही खेळायचं कुठे? तर आम्हाला प्लीज कृपया करून ग्राउंड उपलब्ध करून द्यावे.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट चंदन खरे, सिडको.